नाव सचिन काटकर, काटकरवाडी. हा कांदा देशी वाण आहे. हा 2 एकरातील आहे. आता याला रानातून शेतातून आणून हा बरोबर 1 ते 1.5 महिना भुईवर ठेवला आणि आता निवड करून कांदा चाळीत भरायचा चाललेला आहे. हा कमीत कमी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये टिकू शकतो. त्यासाठी कीटकनाशक आणि बुरशीनाशक हा 2 पावडरचे प्रकार वापरलेले आहेत. आता बाजारभाव कमी आहे. इथं खरेदी आत्ता 10 रुपयानं व्यापार वर्ग मागत आहेत आणि पुढं हा मार्केटला 13-14 रुपये जात आहे. पण 3 महिन्यानंतर हे बाजारभाव 3 पट 4 पट पण होऊ शकतात. म्हणजे हे पावसाच्या ह्याच्यावर किती नासतो किती राहतो, बऱ्यापैकी दर दर 30-40 रुपये आपल्याला मिळून जातो. त्यासाठी ही आणि हे करण्यासाठी खर्च कमीत कमी 25 ते 30 हजार रुपये एक 500 ते 600 पिशवीसाठी आलेला आहे. समजावं नाही म्हणून आत्ता सध्या त्या शेतकऱ्यांनी बाजारात कांदा घातला 10 रुपयाने तर त्याचं भांडवलसुद्धा फिटू शकत नाही. त्यासाठी शेतकऱ्यांनी कांदा स्टॉक करावा अशी एक माझी इच्छा आहे. अशी दक्षता म्हणून हे जाळी लावलेली आहेत, ताट्या लावल्या आहेत. आता ह्याच्यासाठी वरून पाचट आणि कागद टाकायचं, रोज त्रास घेतला झाकणे उघडणे पावसासाठी. आता एकदा नंतर हे केल्यानंतर 2-3 महिने बिगर टेन्शन झालेलं आहे.
हे की.